गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर अर्बन बँकेच्या माध्यमातून Maharashtra शासनाचा उपक्रम असलेल्या महिला केंद्रित पर्यटन धोरणांतर्गत व्याज परतावा कर्ज योजनेचा शुभारंभ दिनांक सोळा जून रोजी अर्बन बँकेच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी चेअरमन सतीश मुळे, कर सल्लागार अनंत नाईक नवरे, बँकेचे संचालक हरीश ताठे, ऋषिकेश उत्पात, अमित मांगले, संगीता पाटील, बँकेचे कार्यकारी अधिकारी उमेश विरधे, व्यवस्थापक गणेश हरिदास यांच्यासह विविध संचालक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रतिमेचे पूजन सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर चेअरमन सतीश मुळे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. पंढरपुरातील प्रसिद्ध कर सल्लागार तथा उद्योग मार्गदर्शक अनंतराव नाईक नवरे यांनी उपस्थित महिला भगिनींना योजनेची माहिती देत मोलाचे मार्गदर्शन केले.
पण बऱ्याचदा महिलांना मी नेहमी मार्गदर्शन करताना सांगते, स्पेशली बचत गटांना, एक कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज फेडतो आणि म्हणून आपलं व्याजदर वाढत जातो. एक हप्ता आपण किंवा एक ई एम I चुकवला की आणखीन एक लोड होतो, व्याज वाढतं, चक्रवाढ व्याज वाढतं आणि मग आपल्याला वाटतं की कर्ज घेणं चुकीचं आहे आणि आपण दारिद्र्यात जातो. पण आई योजनेचं कर्ज हे आपला व्यवसाय चालू करण्यासाठी किंवा वृद्धिंगत करण्यासाठी आहे. हा स्पेशली कोकणामध्ये महाबळेश्वर मध्ये पर्यटन म्हणून राबवला गेलेला आहे, बऱ्याच महिलांनी तो राबवलाय. आता आपल्याकडे जरी पर्यटन अगदी नैसर्गिकदृष्ट्या नसलं तरी धार्मिक पर्यटन आहे आणि कृषी म्हणजे आपल्या आजूबाजूला नव्वद शहाण्णव खेडेगाव आहेत, बरेच जण शेतकरी आहेत. तर अशा लोकांना थोडी जरी जमीन असेल आणि तुम्ही तिथे होमस्टे केला किंवा मंदिराच्या आजूबाजूला ज्यांचे वाडे आहेत, घरं आहेत, त्यांनी होमस्टे किंवा अगदी वाखरीपासून कोर्टीपर्यंत इकडे लांबपर्यंत तुम्ही केलं तर वारकरी मंदिराच्या आजूबाजूला दहा ते वीस किलोमीटर राहत असतात किंवा त्यांना होमस्टे हवा असतो, म्हणजे एक दिवस राहायचं असतं, दोन दिवस राहायचं असतं, आजूबाजूला दर्शन करायचं असतं.
तर तुमच्या घरामध्ये एक खोली असू देत, चार असू देत, इथे तुम्हाला माहिती देण्यातच येईल, चार खोल्यांपासून अकरा खोल्यांपर्यंत आपण होमस्टे करू शकतो. अर्थात खोली बांधायला, घर बांधायला हे कर्ज मिळणार नाही, पण त्यामध्ये ज्या तुम्ही सोयी देणार आहेत पर्यटकांना, म्हणजे तुम्ही बेड, फर्निचर, फ्रीज, काही ज्या वस्तू घेणार आहेत त्याच्या पावत्या दाखवून आपण हे योजना मंजूर करून घेतो. आपल्याला वाटेल की मग सगळीकडे तर कर्ज देतात, व्याजदर घेतात, मग यामध्ये काय विशेष आहे? तर हे जे व्याज आहे ते आपल्या अकाउंटवरती आपण जसे ई एम I वेळेत फेडू तसं आपल्याला जमा होणार आहे. म्हणजे आपण जेवढा ई एम I भरू व्याजाच्या रूपानेच, नेहमी जसं कर्ज घेतो बारा टक्के व्याजदर असणार आहे त्याचा, बारा टक्क्यांनीच आपल्याला बँकेला भरायचे. आणि जर आपण वेळेत फेडत गेलो तर ते बारा वरचे रुपये आहेत ते आपल्या अकाउंटला दर तीन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी जमा होणार आहेत. आणि पण तुम्ही यातला एक ई एम I किंवा एक हप्ता चुकवला तर तुम्ही, तुम्ही ती शासनाची योजना घेऊ शकत नाही. म्हणून वेळेवर फेडणं फार गरजेचं आहे आणि आपल्याला पण तो लोड होणार नाही. आता विरदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पाच लाखाची गरज आहे, पन्नास हजाराची गरज आहे का पंधरा लाखाची आहे, हे आपण व्हेरिएशनमध्ये जे गरज आहे तेवढंच, अ, कर्ज घ्यायचं आहे. खूप घ्यायची काही गरज नाही. तुम्हाला जर पंधराच्या पंधरा लागणार असेल तर जरूर घ्या, पण त्यातून तुमचा व्यवसाय, तुमचा ई एम I जाणार आहे का ते पहा. अगदी छोटा म्हणजे म-, पर्यटन, अगदी कॅरी व्हॅन म्हणतो आपण, म्हणजे रेस्टॉरंटसारखी गाडी असते, बी अँड बी म्हणजे ब्रेड आणि बेड, म्हणजे रात्री झोपायची सोय केली, सकाळी नाश्ता दिला, त्याचं जे तुम्ही देणार आहात किंवा त्याच्यातून कमवणार आहात त्यातून सुद्धा तुम्हाला लोन घेण्याची परमिशन आहे. म्हणजे बऱ्याच त्याच्यामध्ये क्लॉजेस आहेत, ते तुम्ही वाचा, बघा, माहिती घ्या आणि त्याच्या कागदपत्रांची पूर्तता करा आणि मग तुम्ही नक्की कर्ज घ्या. आपण फक्त बँकेची मुद्दल वापरणार आहोत, आपलं जे व्याज आहे ते आपल्याला परत मिळणार आहे आणि बँकेची जी काही प्रो-, प्रोसेसिंग फी असेल किंवा काही ते बँकेचे नियम असतील ते मात्र इथे लागू पडणार आहे. आणि स्पेशली ही योजना फक्त महिलांसाठी आहे, म्हणजे महिलांनी पुढे येऊन कष्ट करतच असतात पण त्यांच्या नावावर व्यवसाय नसतो, त्यांच्या नावावर इन्कम नसतो. आता बऱ्याच जणी आल्यात पण I T R काढलेल्या नाही आहेत. आपण आपण कमवू किंवा न-, नाही कमवू, आपण I T R किंवा रिटर्नसाठी नेहमी फाईल केली पाहिजे, कारण आयुष्यात कधी पुढे गरज पडली, संकट आलं तर आपण ह्याच्या जोरावर छोटं मोठं कर्ज घेऊ शकतो, स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. ह्या योजनेअंतर्गत नाईक नवरे सर, अ, अधिक माहिती देतील तुम्हाला. परत सुद्धा लागली माहिती तर आपण त्यांचा फोन नंबर, माझा फोन नंबर घ्या किंवा बँ-, बँकेत येऊन कुठल्याही, अ, ब्रांचला तुम्ही याची चौकशी करू शकता. आणि मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, आधीची कर्ज सगळी नील व्हावी आणि नव्याने छान व्यवसाय करावा. दिवाळी जवळ येते तोपर्यंत तुम्ही कागदपत्र करा आणि दिवाळीच्या पाडव्याच्या मुहूर्तावर चांगल्या व्यवसायाला तुम्ही आरंभ करावा. आपल्याकडे सुगरण तर आहे, म्हणजे आपल्याकडे शिक्षण नसेल तर तुमच्या हाताला चव नक्कीच आहे, त्यामुळे त्या व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही पडू शकता आणि छान रेस्टॉरंट, एखादं हॉटेल काढू शकता. अगदी रेंटच्या, अ, खोलीमध्ये सुद्धा तुम्ही ते करू शकता. आपली स्वतःचीच पाहिजे असं काही नाही आहे.
पण तुम्ही तुमच्या कपॅसिटीप्रमाणे जरूर घ्या आणि अधिक अधिक संपन्न व्हा. ह्या निमित्ताने मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. बँकेने आणि संचालक मंडळाने मला इथे बोलण्याची संधी दिली, जी योजना आणली ती तुमच्यासमोर मांडण्याची, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व सहकाऱ्यांचे आणि मान्यवरांचे आभार मानते. धन्यवाद.
माझी ओळख स- सांगतो की मी अनंत नाईकनवरे, कर सल्लागार, पंढरपूर. गेली पंधरा वर्ष मी टॅक्सेशन क्षेत्रामध्ये काम करतो. म्हणजे यामध्ये टॅक्सेशन आणि गव्हर्नमेंट स्कीम यामध्ये मी मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. तर ज्यावेळेस मला आई योजनेसंदर्भात मला समजलं, म्हणजे सुरुवातीला मी अण्णासाहेब पाटील महामंडळ ज्यावेळेस ही योजना ॲक्टिव्ह झाली त्यावेळेस ह्याचंही काम मी मोठ्या स्वरूपात काम केलं. त्याच धर्तीवर आपल्याला आई ही योजना आणली गेली. यामध्ये मी काय जास्त वेळ घेणार नाही, पण थोडक्यात मी तुम्हाला आई योजनेविषयी माहिती सांगतो. तर पर्यटन व्यवसायासाठी व पर्यटन उद्योजकांसाठी पर्यटन महासंचालनालयामार्फत ही योजना केली आहे. म्हणजे महिलांना जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर उद्योजक व्हावं या अनुषंगाने ही योजना गव्हर्नमेंटने आणली. तर यामध्ये कसं आहे की जसं अण्णासाहेब पाटील योजना जी आहे ती मराठा व्यावसायिकांसाठी होती, तसं ही पर्यटन आई योजना जी आहे सर्व व्यावसायिकांसाठी आहे. हा आपल्याला प्लस पॉईंट आहे. फक्त ही या ठिकाणी फक्त महिलांसाठी ही योजना आहे. यामध्ये बिझनेस जे आहेत त्यामध्ये असतील रेस्टॉरंट आहे, कॅफे आहे, परंतर होमस्टे आहे. समजा तुम्ही समजा काही महिला असतात की छोटे मोठे समजा नाश्ता सेंटर चालवतात, तर तुम्ही एखादी मालवाहतूक गाडी घेऊन त्यामध्ये तुम्ही त्यामध्ये किचन करून ती गाडी तुम्ही पाहिजे त्या पद्धतीनं कुठेही लावून त्यामध्ये तुम्ही बिझनेस करू शकता. दुसरी गोष्ट, आपलं कसं धार्मिक क्षेत्र आहे, या धार्मिक क्षेत्रामध्ये एक तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्रामध्ये की मंदिराच्या आसपास जेवढे छोटे मोठे व्यावसायिक व्यावसायिक असतात त्या सर्वांना ही योजना लागू आहे. त्यामध्ये समजा उदबत्ती असेल किंवा कोणतेही व्यवसाय, नारळाचा व्यवसाय असेल, ह्या सर्वांना ती योजना लागू आहे. त्या ठिकाणी आपल्याला यामध्ये डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला मी सांगतो की यामध्ये डॉक्युमेंटमध्ये आपल्याला आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, कॅ एक कॅन्सल चेक एक लागेल, लाईट बिल लागेल, उद्योग आधार, शॉपिंग लायसन एक लागेल. जर समजा रेस्टॉरंट कॅफे जर हा बिझनेस असेल तर आपल्याला अन्न भेसळ पण आपल्याला काढून घ्यावं लागेल.
त्यामध्ये एक प्रतिज्ञापत्राचा एक नमुना असतो, तो आहे माझ्याकडे, तुम्हाला तसं तुम्हाला देतो. शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपल्याला प्रतिज्ञापत्र करायचं आहे. साधारणतः हे सहा आपल्याला त्यामध्ये डॉक्युमेंट लागणार आहेत. तर यामध्ये आपल्याला मेन मुद्दा कसा आहे की सुरुवातीला तुम्हाला बँकेत जावं लागेल, कारण या, या योजनेला आपल्याला बँक पहिल्यांदा तयार करावी लागेल. बँक तयार असल्याशिवाय आपल्याला लोन मिळणार नाही. त्या ठिकाणी तुमचं सिबिल, सिबिल हा पार्ट खूप महत्त्वाचा विषय आहे. पण दुसरी गोष्ट, तुम्ही जो बिझनेस करताय तो I T return आपल्याला बँकेमध्ये दाखवणं गरजेचं आहे. समजा दोन वर्ष तीन वर्ष असेल त्याचं रिटर्न असेल, शॉप ॲक्ट असेल, उद्योग आधार असेल. तर माझ्या एक महिलांना विनंती की आपण ज्या मॅडमने सांगितलं की बऱ्याच महिला बिझनेस करतात पण I T return भरत नाहीत, त्यामुळं महिलांना एक विनंती की ज्यावेळेस आपण बिझनेस करतो त्यावेळेस I T return प्रत्येक महिलांना भरणं गरजेचं आहे. या ठिकाणी वयोमर्यादा जी आहे ते वयोमर्यादा अठरा ते साठ या, या वयापर्यंत आहे. तर ह्याची कर्जाची जी मर्यादा आहे ती पंधरा लाख आहे. म्हणजे पंधरा लाखामध्ये तुम्हाला सात वर्षापर्यंत किंवा पाच वर्षात पण परतफेड घेऊ शकता. त्यामध्ये साधारणतः साडेचार लाखाचं व्याज हे तुम्हाला महामंडळ तुम्हाला या माध्यमातून देणार आहे. ज्यावेळेस आता हे डॉक्युमेंट जर तुम्ही ऑनलाईन सबमिट केली, महाटुरिझम म्हणून एक वेबसाईट आहे, त्या ठिकाणी हे डॉक्युमेंट आपण अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर वरती डॉक्युमेंट नंतर एल I generate होतो. एल I म्हणजे लेटर ऑफ इंटेंट. हे, हे आपण घेऊन बँकेमध्ये जायचं, बँकेमध्ये ते डॉक्युमेंट सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर आपणाला नंतर ज्यावेळेस लोन डिस्बर्स होतं त्यावेळेस loan account statement, disburse letter, E M I schedule हे जे काही बँकांचे जे डॉक्युमेंट आहेत ते परत आपण पोर्टलला सबमिट करायची. पोर्टलला सबमिट केल्यानंतर क्लेम फॉर्म जनरेट होतो. क्लेम फॉर्म जनरेट झाल्यानंतर जो ज्यावेळेस आपला हप्ता निवास असतो, समजा पाच तारखेला हप्ता आहे त्याच तारखेला तुम्ही भरला गेला पाहिजे. एक दिवस आधी किंवा दोन दिवस आधी हे असं भरून आपल्याला चालत नसतं. ज्या तारखेला हप्ता आहे त्या तारखेलाच भरायचा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये, आता साधारणतः हे तर व्याज दर मी काल चौकशी केली ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये ही ह्या, ह्या योजनेची व्याज येते. हा प्लस पॉईंट असा आहे की ही योजना नवीन असल्यामुळं आपल्याला व्याजी व्याज व्याजाचा जो परतावा आहे तो आपल्याला स्पीडमध्ये मिळणार आहे, कारण ह्या ठिकाणी त्यांनी तरतूद पण त्या पद्धतीने गव्हर्नमेंटने केलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पाच वर्ष पाच वर्ष प्रॉपर प्रोसेस करावं लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येकानं आपल्या समजा जे काय समजा एखाद्या वेळेस समजा आपलं सेव्हिंग अकाउंट असेल, समजा आपल्याला मग तीन महिन्या महिन्याला जाणे होत नसेल तर सेव्हिंग अकाउंटला पैसे आपण जमा करून ते पैसे आपण बँक त्या पद्धतीनं इश्यूज करून घेते. तसं केलं तरी चालतंय, त्यामध्ये काय अडचण नाही. या, ह्या, एवढं मी सांगतो. परंतु दुसरी गोष्ट अशी की या, या कनेक्टेड जे काही कोणाची त्रुटी असतील, क्वेरी असतील, तुम्ही एक दोन मिनिटं तुम्ही मला विचारू शकता बिझनेसच्या रिलेटेड महिलांसाठी.
आहेत का कोणाला प्रश्न विचारायचा?
वगैरे घर मालकाचं जोडलं तर चालतं.
चालते चालते, काय अडचण नाही. कारण जिथं तुमचा बिझनेस आहे तिथलंच तुम्हाला लाईट बिल जोडावं लागणार. यामध्ये ट्रॅव्हल एजन्सीला सुद्धा आहे, ट्रॅव्हल्स गाईड असतात किंवा आपल्या पंढरपूरमध्ये मठ आहेत, त्यांना गाईड करण्यासाठी त्यांना पण आपल्या आई योजनेतून पैसे मिळतात, काय अडचण नाही.
इव्हेंट मॅनेजमेंटच्या कंपनीसाठी किंवा ट्रॅव्हल्स कंपनीसाठी काय काय डॉक्युमेंट्स काय काय लागतात?
इव्हेंट
इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आणि ट्रॅव्हलिंगचं एजन्सी, तर ह्याच्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात?
ते तुम्हाला आता सांगितलेले ट्रॅव्हल एजंटसाठी आता जे आहे तेच तेच डॉक्युमेंट लागतील तुम्हाला.
तेच सगळे.
तुम्हाला समजा तुमचा रेस्टॉरंट कॅफे असेल, तुम्हाला अन्न भेसळ ही कंपल्सरी लागणार आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हलिंगसाठी गाडीचं वगैरे काही
हम्म.
ते ऑल
आणि खूप महिलांसाठी खूप चांगली योजना आहे. या ठिकाणी दुसरे एक असं आहे की पन्नास टक्के जे काय आहेत त्या ठिकाणी कर्मचारी असणं गरजेचं आहे तुमचं. म्हणजे दोन पुरुष एक महिला असेल तरी चालेल, काय अडचण नाही. ते एक पॉईंट आहे महत्वाचा यामध्ये.
आता नवीन बिझनेससाठी तुम्ही नवीन फ्रेश सगळे डॉक्युमेंट्स वगैरे काढून द्यायसाठी तुम्ही मदत करणार का बँक सगळ्यांना महिला?
हो, करणार ना. तुम्हाला शॉपेक लागू, उद्योग आधार लागू, त्या रिलेटेड काही टॅक्सेशनचं I T I लागू, कोणतेही डॉक्युमेंट मागा तुम्ही, मी मी पूर्ण प्रोव्हाइड करू, मी पूर्ण सर्व्हिस देतो.
I T return भरायचे म्हणजे पैसे भरायला लागतात ही एक शंका असते महिलांना.
हा, महिलांची ती खूप मोठी शंका आहे.
ऍक्च्युली पैसे नाही भरावे लागत, कागद भरावे लागतात.
आता कसं आहे माहिती आहे का की आता बँकेमध्ये कसं आहे माहिती आहे का, ॲक्च्युली बरं का आपण बिझनेस करत असताना आपण I T R हा रेग्युलर भरला पाहिजे. म्हणजे
पण I T I भरला भरण्यासाठी त्याला खर्च खूप येतो, हा एक गैरसमज.
हां नाही नाही तसं
हा एक
मिनिमम मिनिमम किती खर्च असतो त्याचा वर्षाचा एक खर्च?
काही तसं ना तसं काही नसते. कसं असतंय की तुमच्या बँकेमध्ये जे आर्थिक उलाढाल असते त्याच्या त्याच्यावर आपण I T return भरतो. आता दहा वीस लाखामध्ये जर हे केलं तर त्यामध्ये तुम्हाला टॅक्स भरायची काही गरज नाही, पण चालू वर्षाला तुम्हाला टॅक्स लागणार नाही. पण मागच्या दोन वर्षामध्ये एक एक हजार रुपये पाच लाखामध्ये दाखवायचं असेल तर एक एक हजार रुपये आपल्याला पेनल्टी चलन भरावं लागतं, असं असतं. कारण बँकामध्ये three years I T return लागतं.
म्हणजे वर्षाला हजार रुपये
वर्षाला हजार रुपये तुम्हाला ते चलन तुम्हाला भरावं लागेल.
आपण
ज्यांचं I T return नाही
या ठिकाणी मेन मुद्दा कसा आहे की बँकाला एन ए प्लॉट किंवा जे डॉक्युमेंटेशन जे आहे हे प्रत्येकानं प्रॉपर दिलं पाहिजे.
नवीन
बँक बँकेचं पार्ट खूप महत्त्वाचं आहे यामध्ये, कारण बँक ही कर्ज देते आणि आई योजना जी आहे ती त्याची जी काय आहे ती व्याज देते. हे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. काय जणांना काय वाटतं की आई योजनाच कर्ज देते. आज बरेच म्हणजे मी आतापर्यंत बरेच बघितलं ते कन्फ्युजन आहे. बँक कर्ज देते आणि आई योजना ही आपल्याला अनुदान देते. या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत यामध्ये.
सर, आतापर्यंत कोणी रिटर्न भरलेलंच नसेल आणि मग त्यांनी कसे काय योजनेचा लाभ घ्यायचा?
आता समजा जर त्यांचा बिझनेस नवीन असेल तर शक्यतो त्याला रिटर्न आता बँक पॉलिसीनुसार बघा बघणं गरजेचं आहे. पण नवीन असेल तर मग आवश्यकता नाही बसणार, म्हणजे खूपच
हा थोडासा हा थोडासा नियम चेंज केला पाहिजे. काय काय महिला आता म्हणजे कसं आहे मॅडम माहिती आहे का?
रिटर्न गरजेचं असतं, कारण आपला जो हे आहे बिझनेस हा आपल्या कागदावरती पाहिजे असतो, महत्त्वाचा मुद्दा.
हां.
त्यामुळे रिटर्न हे गरजेचं आहे, छोटा असो किंवा मोठा व्यवसाय असो, ते आपण त्यामध्ये मानणं गरजेचं असतं.
आता दोन सक्षम जामीनदार सांगितली इथं, त्यामधली एखादा सुद्धा होऊ शकतो का असं?
आता विषय कसा आहे की हा बँकेचा पार्ट आहे, म्हणजे प्रत्येक बँकेच्या पॉलिसीनुसार जे काय आहे ते ते करणार, ते लक्षात ठेवा का.
हां. आता जर नवीन व्यवसाय जर महिलांना चालू करायचा असला या भांडवलातून, तर त्या I T return दोन तीन वर्षाला कसं देणार ना ते? नवीन आता चालू करायचं समजा
नाही नाही ते
I T
दोन ते तीन लाखापर्यंत
सुरुवातीला
return तुम्ही नील भरा, फक्त ते भरायला पाहिजे, ते ते
असेल म्हणजे
भरायला पाहिजे.
सांगताय. ते न भरल्याची पेनल्टी ती आहे.
तो कागद फक्त इथं अवेलेबल व्हायला पाहिजे.
तुम्हाला तीन वर्षाचे I T return भरता येतात, काय अडचण नाही,
हां.
एकाच वेळेला तिन्ही वर्षाचं भरता येतं.
भरता येते, काय अडचण नाही, रिटर्न तुम्हाला भरता येते.
पण तुम्ही सुरुवात तर करा.
तुम्हाला जवळजवळ ही चार साडेचार लाख रुपये व्याज परत मिळणार आहे.
बरेच जण घाबरून भरत नाही.
त्याच्यासाठी पाच दहा हजार खर्च झाला तर ते करावं लागेल.
हजार रुपये घालवायला काहीच कारण
तर तुमचं त्यात क्रेडिट चांगलं होतंय, तुमचा आरसा चांगला होतोय. I T म्हणजे इन्कम टॅक्स भरला पाहिजे असं नाही, ते नील जरी भरलं तरी चालतंय, बरोबर आहे ना सर?
हो,
ते भरायसाठीचा तो
आणि
महिलांना काय तर सात लाखाच्या आत हे आहे ना, म्हणजे सात लाखापर्यंत म्हणजे.
दंड आहे.
महिलांना अजून
सध्या जी आहे ना सात लाखापर्यंत नेलाय.
हां.
मागच्या दोन वर्षापर्यंत जी काही विषय आहे ना तो पाच लाखापर्यंत होता, तो आता त्यांनी सात लाखापर्यंत केलेला आहे. आणि I T return जे असतं ना एक ते जुलै ही लास्ट तारीख असते, त्याच्यात भरलं पाहिजे. नंतर कसं आहे की आपल्याला पेनल्टी लागते हजार रुपये.
आणि तुम्ही तीन तीनचा ग्रुप करा ना, एकामेकाला जामीन होऊ शकतेत ना. आताच मला जामीन.
पुंडरीकाय दातुं मुनींद्र समागत्य तिष्ठन्तम आनंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. पंढरपूर अर्बन बँकेचे चेअरमन सतीशराव मुळे, संचालक ज्येष्ठ संचालक हरीश काका ताठे, ऋषिकेश उत्पत साहेब, मांगले साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला त्या डॉक्टर संगीता पाटील व आपण सर्व उपस्थित महिला भगिनी, हा प्रोजेक्ट पूर्णत्वाला नेणारे अनंतराव नाईक नवरे व सर्व स्टाफ यांचं मी स्वागत करतो. आता सांगितल्याप्रमाणे कर्ज हे पंधरा लाख तुम्हाला मॅक्झिमम लिमिट आहे. तुमचं पाच लाखात प्रोजेक्ट होत असेल तर पाच लाखच घ्या. कर्ज मिळतंय म्हणून कोणी घेऊ नये, कारण ते परतफेड तुम्हाला करायचं आहे. फक्त ती परतफेड जर वेळेत केली, तीन महिने जर रेग्युलर हप्ते भरले तरच त्याचं व्याज तुम्हाला तुमच्या डायरेक्ट खात्यात जमा होणार आहे. अतिशय अशी चांगली स्कीम आहे. आईमध्ये जे काही योजना आहेत त्या तुम्हाला नाईक नवरे साहेब सांगतील. होमस्टे, किचन, एखादी महिलांनी जर टुरिस्ट गाडी घेतली तर ती टुरिस्ट गाडी, अशा यातल्या काही काही योजना आहेत. एखादी शेती जर असेल गावाच्या एक दोन तीन किलोमीटर तिथं कृषी पर्यटन योजना. अशा काहीतरी आजच हरिभाऊ जिल्हाधिकाऱ्यांनी दोनशे कोटी रुपये मंजूर केलेत हे कृषी पर्यटनसाठी. त्यात उजनीमध्ये पण पर्यटन केंद्र आहे आणि पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट हे पण त्यात गावं घातलेले आहेत. तर या सगळ्यांनी आपण नाईक नवरे साहेबांच्याकडे जाऊन त्याचा फॉर्म भरून एल ओ I आणायचं आहे आणि हप्ते रेग्युलर भरायचे आहेत. यामध्ये तुम्हाला तारणही द्यावं लागणार आहे. कर्जदाराकडे तारण नसेल तर जामीनदारालाही तारण द्यावं लागेल. तारणी कर्ज हे आहे, ह्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. जे या आईमध्ये बसत नाहीत त्यांना दुसरी पण योजना आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. त्यामध्ये मराठा समाजाच्या बंधू भगिनी शिवाय ज्या समाजाला इतर महामंडळ नाही असा समाजही त्यामध्ये बसतो. त्यामध्ये असेच व्याज परतावा योजना आहे. आणि वसंतराव नाईक महामंडळ यामध्ये जवळजवळ सर्वच लोकांना दहा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आहे. यामध्ये फक्त बिनव्याजी कर्ज मिळतंय म्हणून काढायचं नाही आहे, तर त्यातनं काहीतरी रोजगार निर्माण व्हावा आणि त्याची उन्नती व्हावी, आपल्या परिवाराची उन्नती व्हावी, या निमित्त या योजना आपल्या बँकेचे मार्गदर्शक आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांनी आपल्या बँकेला मंजूर करून घेतलेले आहेत. त्याचा सर्वांनी आपण लाभ घ्यावा असे मी आपणाला विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला सीमाताई परिचारक येणार होत्या, पण त्यांना काल थोडं तब्येत हे झाल्यामुळं, फिवर असल्यामुळं त्या येऊ शकल्या नाहीत. त्यांनी या कार्यक्रमाला सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. जे लोक आले नाहीत त्यांना पण तुम्ही पब्लिसिटी करा, आपले नातेवाईकांना सगळ्यांना सांगा. सगळ्यात जी काय असेल प्रसिद्धी तर माउथ पब्लिसिटी आहे, हे तुम्हाला माहिती आहे. सगळ्यात जास्त माउथ पब्लिसिटी कुठली झाली होती आपल्या ह्याच्यात? कुठली झाली होती? गणपती दूध प्याला. सगळ्या भारतात गणपती दूध प्यायला झालं. तर ही स्कीम सगळ्यांनी सांगा, जास्तीत जास्त स्कीमचा फायदा घ्या, बँकेचे सभासद व्हा, आपली उन्नती करा, अशी मी संचालक मंडळाच्या वतीनं उन्नत आपल्याला आवाहन करतो. जय हिंद, जय सहकार.